हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom हे यूट्यूब चॅनलवर. तर बेबो आलेली आहे आजोळा तिच्या आणि मस्तपैकी आगाऊपणा करते. तिला काय हवंय? चॉकलेट हवंय, चॉकलेट. आणि त्या चॉकलेटसाठी किट्टू बरोबर आहे ना ती भांडण चाललेलं आहे तिचं. हे बघा, तिचं म्हणणं आहे तिला पण चॉकलेट पाहिजे. नको दीदी नको, दे दे, आपण फेकून देऊ. हे बघ, हे बघ, आपण फेकून देऊ इकडं. तिकडे जा, ठेवून दे आता तुझं पुढे तिकडे ठेवून दे जा.
इकडे बघ, मी फेकून देते.
हम्म. आता प्रत्येक गोष्टीला आहे ना किट्टू बेबो किट्टू बरोबर आहे ना हे करते बरं का. प्रत्येक गोष्टीला शेअरिंग मागते. चॉकलेट असलं किंवा काही असलं ना तिला खूप असं थ्रिल वाटतं. तर मस्तपैकी मस्त एन्जॉयमेंट चालली आणि सकाळपासून आज काहीच काम नाही, नुसतं असं बस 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 असंच चाललेलं आहे. छान मस्तपैकी जेवण केलेलं. आईकडे आलं म्हणजे कसं मस्तपैकी सगळं छान सागरं संगीत जेवण, एवढे काही पकवान होते. छान उसळची भाजी, बाजरीची भाकर बनवलेली होती, किमायाला अंडा चटणी बनवलेली होती आहे ना, आणि बोंबीलची चटणी खाल्ली आज मी मस्तपैकी.
इकडे बघ, इकडे बघ.
तर आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस आहे. तर तेव्हा कशी दोघींची मस्ती चाललेली. ती तिच्या डोक्यात टोपी घालते, ती टोपी काढून टाकते. तेव्हा तेव्हा कशी काढून टाकते. नको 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 नको, ती चिडते, नको. तर मस्तपैकी तयारी करून किमाया आणि मी आम्ही दोघी जणी निघालेलो आहे माझ्या मैत्रिणीकडे. म्हणजे काहीतरी ब्लाउ काही ब्लाऊज होते माझे, तर ते शिवण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर हे की नाही किमाया, किमू पण आहे माझ्यासोबत.
हं
तिचं चाललेलं होतं की आई मला यायचंय म्हणून असं, मग आम्ही दोघी जणी मस्तपैकी चाललेलो आहे. है की नाही किमू?
हं
मी बोलत होते तर किमाया बोलते की आई मी दिसत नाही. दिसते का आता?
हा.
<laughs> तर किमाया आणि आम्ही मस्तपैकी आलेलो आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. हे बघा माझी मैत्रीण. <laughs> तर इतके सुंदर ब्लाऊज शिवते, खूप सुंदर ब्लाऊज. तर तिने ना माझं ब्लाऊज आता हे ना चोळीचं ब्लाऊज आहे, तर त्याची तुम्हाला मी डिझाईन दाखवते. आणि अजून दोन तीन ब्लाऊज आहे, तर ते ब्लाऊज पण ना शिवलेले आहेत, त्याचे पण तुम्हाला मी डिझाईन दाखवते. आणि हो, ती पण नवीन चॅनल स्टार्ट करते, तर तर तिच्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा ती शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, सुरुवात आहे तिची. तर तिला मी म्हटलं एकदा टाकून बघ, कलाकारी खूप छान आहे.
तिची फिटिंग, तिची डिझाईन्स, फॅशन डिझायनिंगचा कोर्स झालेला आहे तिचा. तर मग मी तिच्याकडेच नेहमी ब्लाऊज शिवत असते. खास मी माझ्या घरून इकडे लांब एवढे तिच्याकडे येते ब्लाऊज शिवण्यासाठी. तर खूप सुंदर ब्लाऊज शिवते आणि म्हणजे कलाकारी म्हणतो ना आपण की एक नंबर असावी, असं मनात बसेल असे डिझाईन्स असतात. आणि मी तर सहसा तिला अशी सांगत पण नाही कधी की तू ही डिझाईन सांग किंवा असं हे हे कर म्हणून, असं स्टिचिंग कर. तिच्या तिच्या पद्धतीने जसं जसं ट्रेंडिंग असतं त्या पद्धतीने ती शिवत असते. तर जर तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला स्टिचिंग करायचं असेल तर तिचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर असं आहे ना, छान फोर टक्सचा ब्लाऊज शिवलेला आहे आणि याचा बॅक दाखव, बॅक दाखव ना. हम्म असं डीप डीप राऊंड ना ग, हां मटका गळा घेतलेला आहे याचा, छान घेतलेला आहे. आणि स्लीव्ज अशा मोठ्याच ठेवलेल्या आहेत. तो दाखव दुसरा. याची याची खूप सुंदर डिझाईन घेतलेली. याची डिझाईन बघा, इतकी छान अशी नाजूक बनवलेली तिने अशी. आणि याची ना खास मला स्लीव्ज खूप आवडली, स्लीव्ज आणि इतकी सुंदर बसते ना त्याची स्लीव्ज, खूप मस्त शिवलाय. आणि सगळे फोर टक्सचेच टाकले ना ग. हम्म हम्म हे बघा, बघू तो. हा एक अजून चोळी पॅटर्नमध्ये होता. तर याला तिने मला सांगितलं स्पेशली की तू स्लीव्ज घेऊ नको. आणि त्याला डिझाईन बघा किती सुंदर टाकलेली. आणि मागून त्याला असा राऊंड, असा डीप राऊंड म्हणतो ना आपण, असा टाकलेला आहे. आणि याचा कपडा आहे ना कमी होता, याचा कपडा खूप कमी होता, तरी तिने ना खूप छान मॅनेज केला, खूप भारी शिवला हा हा सुद्धा. हम्म. आणि हा एक याचा पण आहे ना बघा, याची याच्या स्लीव्जला डिझाईन बघा किती सुंदर केलेली तिने आणि नेकची अशी डिझाईन केलेली आहे. इतकं बारीक आणि कोरीव मस्त काम करते ना, खूप सुंदर, मनात बसेल असं काम असतं. तर छान मस्तपैकी थर्टी फर्स्ट आम्ही एन्जॉय करून आलेलो आहे. ॲक्च्युली एक लग्न होतं आम्हाला, त्या लग्नाला गेलेलो होतो, त्याच्यासाठीच हा खरा असा गेटअप केलेला होता. आणि लग्न खूप छान होतं, खूप छान छान मस्तपैकी एन्जॉय केलं आणि स्पर्शूने पण खूप एन्जॉय केला. आणि मोकळा असा लॉन्स असल्यामुळे ना स्पर्शू मस्तपैकी फिरत होती छान मस्तपैकी सगळीकडे. आणि कसं तिला सांभाळावं लागतं ना, त्याच्यामुळे शूटिंग वगैरे करता येत नाही. एकाचं झालं की एकाला तिला सांभाळावं लागतं आणि मग त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही म्हणजे शूटिंग वगैरे करता येत नाही. जर आम्ही कधी आउट ऑफ असलो आणि चौघच जण जर असलो तर की माझ्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्यांच्या खाण्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळे मग आम्हाला सांभाळणं थोडंसं अवघड जातं, सॉरी व्हिडिओ शूटिंग करणं थोडंसं अवघड जातं. तर मग त्याच्यामुळे आम्ही काही शूटिंग वगैरे केलेली नाही.
पण मस्तपैकी एन्जॉयमेंट खूप छान केली आणि थर्टी फर्स्ट खूप छान गेला. तर आजचा होता शेवटचा दिवस आपल्या ह्या वर्षाचा, दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस होता आणि पूर्ण दिवस म्हणजे एकदम छान गेलेला. उद्यापासून आपली नवीन वर्षाची नवीन सुरुवात. तर नवीन सुरुवात तुम्हाला खूप छान जावो. नवीन वर्ष हे तुम्हाला खूप आनंदाचे, भरभराटीचे, आनंदाचे आणि खूप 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 अशा छान छान तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद येवो, हीच ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तर आणि आमच्या कडून मा म्हणजे माझ्याकडून स्पेशली माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा नवीन वर्षासाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.